नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
संस्थापक अध्यक्ष असलेल्या श्री प्रकाशभाऊ पाठारे यांच्या आधार फाउंडेशनच्या वतीने गरजू निराधार व्यक्तींना मदत आधार म्हणून गेली 68 महिने आधार फाउंडेशन सेवा केली जात आहे. निराधार व आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना धान्य व इतर दैनंदिन वापराच्या वस्तू विनामूल्य वाटप करण्यात आले. आधार फाउंडेशन लोणावळा संस्थेच्या वतीने 69व्या महिन्याचे धान्य किट विरंगुळा केंद्र, ज्येष्ठ नागरिक संघ, भांगरवाडी, लोणावळा येथे वाटप करण्यात आले.
बोलले तुम्ही.
आधार फाउंडेशनच्या किट वाटपाच्या निमित्त आमचे सहकारी मित्र, आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सेठ पाठारे, तसंच या कार्यक्रमाला नेहमी प्रोत्साहन देणारे आमचे टिके सर, तसंच सर्व जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, दर महिन्याच्या किट वाटपानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला असतो. त्याबद्दल मी सर्व आधार फाउंडेशनचे हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी पाठारे साहेब, तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे सन्माननीय अध्यक्ष पांडुरंगजी टिके साहेब, तसेच पत्रकार सन्माननीय संजयजी पाटील साहेब, माझे चैतन्य नागरिक सहकारी पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ सहकारी, मारुतीदादा साठे संस्थापक अध्यक्ष, तसेच शिवसेनेच्या महिला अध्यक्षा मनीषाताई मांगरे, उप शहराध्यक्ष विजयजी आखाडे, तसेच सर्व या ठिकाणी उपस्थित सिंहगड कॉलेजचे देखील अधिकारी वर्ग, शिक्षक वर्ग या कार्यक्रमाच्या उपस्थित. अतिशय चांगला आज मला बऱ्याच वेळा भाऊंनी या ठिकाणी बोलवलं, पण आज योग आला मला की आज 69 महिने हा कार्यक्रम कोरोनापासून त्यांनी राबवला आहे आणि हा कार्यक्रम राबवणं म्हणजे चांगलं काम काही असो. आता आमच्या साठे साहेबांनी जसं सांगितलं की आपला कोणाचाही वाढदिवस असेल तर त्या या प्रसंगी आपण या ठिकाणी करा. माझा वाढदिवस पुढच्या 21 जुलैला आहे, त्या प्रसंगी मी 21 तारखेला 21 किट या ठिकाणी फाउंडेशनला देईल.
या ठिकाणी गौरव होतो आणि हा कार्यक्रम मला मनापासून आवडला. माझ्याकडून काही सहकार्य लागलं तर मी नेहमीच करत राहील. मला या ठिकाणी माझा या ठिकाणी सत्कार आपण केला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. असेच प्रेम आपल्या सदैव माझ्या पाठीशी राहू द्या, आशीर्वाद राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उद्योजक प्रकाश शेठ पाठारे आणि त्यांचे सर्व सभासद, महिला मंडळ आणि बंधू भगिनी यांनी हा जो उपक्रम राबवला आला, 69 महिने झाले आणि हा कंटिन्यूपणे आणि आतापर्यंत चालू ठेवला, त्याबद्दल मी आमच्या संस्थेच्या वतीने आणि सर्व जमलेल्या नेते मंडळीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना एक आश्वासन देतो की आमचे अध्यक्ष पण आता आहेत, सल्लागार आहेत, उपाध्यक्ष आहेत. आम्ही आमच्या पतसंस्थेतर्फे एक महिना किट त्यांना देण्याचा प्रयत्न करू. आपल्या समाजामध्ये जे रूढी पडली, वाढदिवस साजरे करा, लग्नाचे वाढदिवस साजरे करा, त्याच्याऐवजी हे हा खर्च आपण इकडे व्हावा अशी माझी इच्छा आहे. आणि आपण जे काही व्यवसायामध्ये किंवा पगारामध्ये पैसे कमवतो त्यातले 10% रक्कम तरी समाजासाठी खर्च करावी अशी माझी एक अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.